महिलांचे दागिने हिसकावून जबरी चोरी करणारे दोन आरोपी जेरबंद करून जबरी चोरीचे पाच गुन्हे उघडकीस आणतानाच आठ तोळे आठ ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व मोटरसायकल असा एकूण सात लाख सोळा हजार सातशे त्र्याण्णव रुपये किमतीचा मुद्देमाल पुणे ग्रामीणच्या स्थानिक गुन्हे शाखेने हस्तगत केला आहे. अनिल सोमनाथ गव्हाणे, वय एकतीस वर्ष, राहणार गव्हाणेवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. अनिल नारायण गव्हाणे, वय पंचवीस वर्ष, राहणार दानेवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्या अहिल्यानगर असे पोलिसांनी ताब्यात घेतलेले इसमांची नावे आहेत. जुन्नर तालुक्यातील पिंपळगाव सिद्धनाथ येथील इंदुबाई विठ्ठल पानसरे, वय साठ वर्ष, व्यवसाय शेती, या पिंपळगाव सिद्धनाथ ते गणेशखिंड रोडने जुन्या घराकडे पायी जात असताना मोटरसायकलवरील दोन अनोळखी इसमांनी इंदुबाई यांच्या गळ्यातील मंगळसूत्र व माळ असा एकूण एक लाख ऐंशी हजार किमतीचा सव्वा दोन तोळे वजनाचे सोन्याचे दागिने जबरदस्तीने चोरून नेले होते व याबाबतची फिर्याद अकरा मार्च रोजी जुन्नर पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आली होती. सदर गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखा करत असताना तपासादरम्यान सीसीटीव्ही फुटेजमध्ये चोरट्यांनी गुन्हा करतेवेळी स्प्लेंडर मोटरसायकलचा वापर केल्याचे निष्पन्न झाले. सदरची मोटरसायकल ही शिरूर बा- बाजूकडे गेली असून त्या अनुषंगाने पथकाने शिरूर परिसरातील गोपनीय बातमीदाराकडून बात- बातमी घेऊन संशयित मोटरसायकल ही अनिल सोमनाथ गव्हाणे व अनिल नारायण गव्हाणे ही वापरत असून ते दानेवाडी परिसर परिसरात असल्याची बातमी मिळाली. बातमीच्या आधारे पथकाने दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी शिरूर परिसरात सापळा लावून आरोपींना शिताफीने ताब्यात घेतले. अधिक चौकशीत त्यांनी सदर गुन्हा केल्याचा असून त्याचबरोबर त्यांनी जुन्नर, शिक्रापूर, शिरूर, आळेफाटा पोलीस हद्दीत अशा प्रकारचे गुन्हे केल्याचे निष्पन्न झाले आहे. आरोपींकडून मुद्देमाल हस्तगत केला असून त्यांना न्यायालयीन कस्टडी रिमांड मंजूर केली आहे. सदरची कामगिरी पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी भाग्यश्री दिरबस्सी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, पुन जुन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण अवसर, स्थानिक गुन्हे शाखेचे police sub inspector Abhijit Sawant, Junnar police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आराचंद गटकुळ, संदीप वारे, अक्षय नवले, तुषार पंधारे, जनार्दन शेळके, संजू जाधव, राजू मोमीन, सागर नामदास, वैभव सावंत, निलेश सुपेकर यांनी केली. Day today news, Junnar.
Audio Jungle.